ज्यांची आपण आता पूजा वगैरे केली त्या सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या मिसेस म्हणजे बायको त्यांची. तर 3 जानेवारी हा त्यांचा जन्मदिवस असल्यामुळे तो दिवस महिला मुक्ती म्हणून साजरा केला जातो, बालक दिन म्हणून साजरा केला जातो. आणि सावित्रीबाई फुले कशा त्यांचं म्हणजे जवळजवळ वयाच्या 9व्या वर्षी त्यांचं लग्न झालेलं महात्मा ज्योतिराव फुलेंबरोबर. एकदम लहान होतं त्या, बालविवाह म्हणतात ते. आपल्याकडे म्हणजे कसं आपण 17-18 नंतर लग्न करतो, त्यांचं लग्न बालविवाह झाला. जसं या मुलीला एवढ्या लहान दोघी तिघी त्या लहान वयात त्यांचं लग्न झालेलं महात्मा ज्योतिबा फुलेंबरोबर. दुसरी गोष्ट अशी की त्यांचा जन्म 1831मध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव ह्या गावी झालेला आणि वयाच्या 9व्या वर्षी. दुसरी गोष्ट अशी की त्या सामाजिक कार्यामध्ये फार अग्रेसर होत्या. त्या आपल्या भारतातल्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या, ज्या त्या शाळेला टीचर वगैरे आपण म्हणतो, त्या भारतातल्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी ती महात्मा ज्योतिबा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी पहिली शाळा वगैरे, मी मागचं पुढचं घेऊन बोलते, मला पूर्ण स्टोरी त्यांची एवढी माझ्या अवगत नाही. तर त्यांनी पहिली शाळा सुरू केली, नंतर मुलींना शिक्षण वगैरे द्यायला सुरू केलं, बायांना शिक्षण वगैरे द्यायला सुरू केलं. आता अशा तेव्हा महिलांना शिक्षण वगैरे देऊन देत नव्हते, पण तिने ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी तिला मार्गदर्शन करून ती महिलांना शिक्षण वगैरे द्यायला लागली. तेव्हा त्या महिला हळूहळू मुली बाई सगळ्या शिकायला लागल्या. जेव्हा त्या शिकायला जात असत, त्या शिकवायला जात असत त्यावेळेला लोक त्यांच्या अंगावर दगडी मारायच्या, त्यांच्या अंगावर शेण फेकायचे, त्यांच्या अंगावर चिखल मारायचे. तरी पण त्यांनी कधी त्यांनी कार्य चालू ठेवलं, त्या कधी डगमगल्या नाही का मला महिलांना शिकवायचंच आहे. त्यांनी तो निर्धारच केला की मी महिलांना शिकवणारच. आणि एवढं सगळं त्यांचे कपडे घाण कपड्यांनी ते घरामध्ये यायचं, तेच लुगडं धुवायच्या, सुकवायच्या आणि मग पुन्हा दुसऱ्या दिवशी काहीतरी आपलं चिंदपंद गुंडाळून राहून दुसऱ्या दिवशी तेच लुगडं नेसून ते पुन्हा त्या आपल्या कामाला जायच्या. अशा कठीण परिस्थितीत त्यांनी आपल्या महिला शिकवल्या आणि त्या महिला त्यांनी शाळा सुरू केली, त्यांना महिलांना शिकवल्यामुळे आज आपण इकडे उभे आहोत आणि आपण आज अभिमानाने उभे राहून दोन शब्द मी तुमच्यामध्ये येऊन बोलते. त्यांच्या त्या शिकवणीमुळे मी आज दोन अक्षरं शिकली, त्यांचं शिक्षण त्यांनी सुरू केल्यामुळे, आणि मी तुमच्यामध्ये उभी राहून दोन शब्द बोलते, याला माझ्या या गोष्टीचा मला स्वतःला अभिमान वाटतो. आणि सावित्रीबाई मुळे आपण आज इकडे आम्ही बोलतो वगैरे, हे म्हणजे असं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट, समाजामध्ये जेव्हा काम करत असताना खूप त्यांना अडीअडचणी आल्या, तरी पण त्या कधी डगमगल्या नाही. आता त्यांची ही जी जयंती आहे ही 191वी जयंती आहे. 191 वर्ष त्यांचा जन्म होऊन त्यांच्या जन्माला झालेले आहेत. आता ते मेला कधी तारीख मला एक्झॅक्टली लक्षात नाही, कोणतरी सांगेल, प्लेगच्या साथीने ते मेल्या, वारल्या म्हणतात. असं ह्या सावित्रीबाईंचं कार्य होतं.
बस एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं.
का जमा झाला आहोत आणि हा महिलांसाठी खूप मोठा दिवस आहे. आपल्या सर्वांच्या आयुष्यात एवढे सकारात्मक परिवर्तन घडविण्यास कारणीभूत ठरलेल्या सावित्रीबाईंचे
समोरून 2-3 फोटो काढले सर.
फोटो व्हिडिओ चालू.
कृतज्ञ आठवण सावित्री उत्सव साजरा करत काढणे ही आपली जबाबदारीच आहे.
मनीषा, मनीष, फोटो काढ ना. फोटो काढ ना.
वर्षाचा पहिला सण म्हणून 3 जानेवारी हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. शेणा दगडाचा मारा झेलत स्त्रियांच्या शिक्षणाची आणि सार्वजनिक सत्यधर्म पुढे नेण्याची अवघड वाट सावित्रीबाई चालत राहिली. म्हणूनच आज महिलांच्या प्रगतीचा प्रशस्त महामार्ग तयार झाला. आज या वाट्यावरून चालताना सावित्रीबाईची आठवण तर जागवायलाच हवी. त्याची सुरुवात स्वतःपासून, स्वतःच्या घरापासून आपण सर्वांनी केली पाहिजे. दारात आकाश कंदील लावून, दरवाजाला फुलांचे तोरण बांधून, घरासमोर रांगोळी काढून, घरात.